श्रीमंतीचा माज आणि गरिबाची लाज कधी करू नका, कारण वेळ कधी येईल सांगता येत नाही. नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम सगळ्यांना Shri Swami Samarth. पौष महिन्यात काय करावे, कोणती सेवा करावी? पौष महिन्यात हिंदू धर्मानुसार 10वा महिना आहे. पौष महिना हा 12 जानेवारी ते 9 फेब्रुवारीपर्यंत आहे. पौष महिन्यात आपण सूर्यदेवाची जास्तीत जास्त उपासना करायला पाहिजे.
12 जानेवारी ते 9 फेब्रुवारीपर्यंत जेवढे रविवार येतात तेवढे आपल्याला उपवास करायला पाहिजे. सूर्याला अर्घ्य द्यायला पाहिजे. एक पाण्याने भरलेला तांब्या घ्या, त्यात चंदन, लाल कुंकू व एक लाल फूल टाकून सूर्याला
अर्घ्य देताना सूर्याय नमः असे म्हणले पाहिजे. आता सेवा करायची का, पारायण करायचं का, गुरुचरित्र करू शकतो का? तर हो, स्वामी सेवा करू शकता. असे काही नाही. पौष महिना हा सर्व महिन्यांसारखाच आहे. फक्त तुम्ही धार्मिक कामे करू नका, जसे लग्न, मुंज, साखरपुडा, लग्न ठरवायचं असेल किंवा भूमिपूजन असेल किंवा वास्तू असेल, असं काही कामं करू नका. ज्याचे शनी कमजोर असेल त्यांनी एका तांब्यात पाणी घ्या, हळदी कुंकू घाला व सूर्याला अर्घ्य द्या. या महिन्यात दुर्गा सप्तशतीचे पाठ जास्तीत जास्त करावे. तर पौष महिन्याबद्दल थोडीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा.